जेव्हा पूजन असेल तेव्हा आपल्याला कामी येईल. वा रे, कारण चालल्यात मुलांना कपडे घ्यायला घाई घाईमध्ये. मोरया. आम्ही आलो प्रशांत कॉर्नरला, पहिला खाऊन घेतो काहीतरी. तर गाईज, पाऊस काही थांबाचं नाव घेतच नाही. आज एकवीस ऑगस्ट, तर आता मस्त जोरात पाऊस आलाय अजून, बघू शकता. इकडला पाऊस दिसतच नाही. हा बघा, फुल जोरात पाऊस आलाय. इकडे आवाज तर येत असेल ना, खरंच एकदम जोरात आले. यावर्षी पावसाने भरपूर हे केलेलं आहे, वाट लावली लोकांच्या लग्नांची वाट लावली, लोकांच्या कार्यक्रमाची वाट लावली, पूजेची वाट लावली आणि लोकांच्या घरादाराची पण वाट लावली. पूर पण आला त्याच्यामध्ये, भरपूर वाट लावलेली आहे. आता थो आता थोडा कमी झालाय, पण येतो, आला का असा जोरात येतो, तेवढा वादळसारखा आले बघ ना, झाडांवरून पडत असेल एकदम हवा, एकदम हवा. तुमची मंडळी झोपले अजून, बघू शकता. हा दरवाजा खोलला तर बापरे बापरे, गार हवा सुटलेली. आणि असं बोलतात का बावीस पासनं थंडी पडणार आहे, बावीस तारखेपासनं, असं मी न्यूजला ऐकलंय. तर बघूया समजेल. असे पण गारच वाटतो एवढा पाऊस पडतो तर, फुल पाऊस आहे आणि असा पाऊस बघायला मस्त वाटतो. आणि आता असा पाऊस कसा येतो जातो येतो जातो, असं कंटिन्यू नाही लागून राहत, जोरात आला का लगेच जातो. तर गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी जरा ब्लॉग स्टार्ट करते. ब्लॉग स्टार्ट असं करते का, मी एक वस्तू ऑर्डर केलेली आहे आणि विचार केला चला त्या वस्तूचे आज आपण रिव्ह्यू करूया. तर काय वस्तू ते दाखवते. तर हा आहे बॉक्स एवढा मोठा, तर त्याला ओपन करायचं आहे. तर चला आता ओपन करते, काय आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला दाखवते. आणि माझ्या घरी काय गणपती बसत नाही, काय नाही, पण मला असं वाटलं का करावा. आणि या वस्तू कशा आपल्याला कोणतेही कामी येतात, असं नाही आपल्या घरात दसरा, दसऱ्याची पूजा, लक्ष्मी, महालक्ष्मी आपले काय बोलतात, लक्ष्मीपूजन, दिवाळीचा जेव्हा पूजन असेल तेव्हा आपल्याला कामी येईल वस्तू, त्याच्यासाठी मी घेतलेली आहे, ऑर्डर केलेली आहे. तर चला आता तिला मी ओपन करून दाखवते तुम्हाला.
पॅकिंग ओपन करायच्या अगोदर ना मी डाळ टाकते भिजत, म्हणजे आपण जोपर्यंत मी दाखवे दाखवेन तोपर्यंत डाळ पण चांगली भिजेल. तर इथे मी पाणी गरम करत ठेवले, म्हणजे डाळ पटकन भिजेल. आणि मस्त चणा डाळ आणि सोयाबीनची भाजी बनवायची आहे, चणा सोया असं करायचं आहे. तर आज असा हा ब्लॉग आहे आपला व्हिडिओ, जसं शूट होईल तसं तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर डाळ चांगली निवडून घेते आणि मस्त गरम पाण्यात, म्हणजे नॉर्मल पाणी, जास्त गरम नाही, भिजत घालून ठेवते. अगोदर धुवून घेते हिला स्वच्छ. गरम पाणी झाला मस्त, तर तो ॲड करते आणि झाकण ठेवून देते. सोयाबीन पण भिजत टाकायचे आहेत, पण ते नंतर घालून भिजत. पाऊस गेला आणि ऊन पडले, बघ कवळा कवळा ऊन पडले मस्त. चला आपला काम करू आपण. बरेच दिवस झाले येऊन, झाले आता पाच सहा दिवस झाले, तर त्याचा उद्घाटन करायचा वेळच नव्हता भेटत, हे ते ते ये, त्याच्यामुळे असं वाटलं चला आज करते ओपनिंग आणि तुम्हाला पण दाखवते कसं आहे कसं नाही, तुम्हाला पण समजेल. फुल पॅक करून दिलंय, बापरे, कारण ही वस्तू बँगलोरवरून आलेली आहे आणि त्यांच्या भाषेवरूनच कळत होता काय कचरा भरून दिलाय बाबा बाबा. वा, तसं पाहिजे होतं तशीच आलेली आहे. मग काय कचरा ठेव खुर्चीवर, खुर्ची घे इकडं. बॉक्स असा भरून दिलेला आहे का केवढी मोठी वस्तू आहे, पण आहे. आता बघूया काय काय आहे काय काय नाही. तर मी अशी वस्तू मागवलेली आहे, आता ती तुम्हाला दाखवते कसं आहे कसं नाही. तर आता तुम्हाला ओपन करून दाखवते काय काय आहे. तर जे कोणी इंस्टाग्राम वगैरे पाहत असतील ना तर ते समजले असतील. आणि मस्तच आहे, खरंच मस्त आहे. मला मी त्यांचे रिव्ह्यू बघत होती, पण मला असं वाटत नव्हतं का ऑनलाईन असं पण येईल. एकदम मस्त आलेलं आहे आणि छान रिसीव्ह झालेली आहे ऑर्डर आपली. Thank you one silver त्यांच्याकडनं रिसीव्ह झालेली आहे, म्हणजे मी ऑर्डर केलेलं आहे. तर हा तांब्या आहे, म्हणजे कळश आपण याच्यावर ठेवू शकतो. ही वाटी आहे आणि हे दिवे आहेत वाटतं.
हम्म, हे दिवे आहेत, हे बघा. आणि अजून का दिवे आहेत का ते वाटतं नैवेद्य ठेवायचं आहे. हे इथे दिवे आहेत. अरे वा, घंटी पण आहे छोटीशी. तर ती काय प्लास्टिक लावलेलं आहे रे, मी नाही काढत प्लास्टिक, राहू दे. हा, आपल्या अगरबत्ती ठेवायचं आहे. हा दिवा आहे, हा दिवा आहे. आणि हे आपलं प्रसादी आणि ते पंचांग हे सगळं द्यायचं, हे प्रसादी वगैरे. आणि हा पूजेचा हे. तर हा असे आपल्याला आलेले आहे आणि मस्त आहे, छान आहे, एकदम छान आहे. तर आता मी असंच पॅक करून ठेवणार आहे परत, कारण आता तर काय मला त्याची गरज नाही. फक्त तुम्हाला फोटोसाठी मी आता एक फोटो काढून घेते, काय काय आलेलं आहे काय काय नाही. तर कसं वाटलं पूर्ण पूजेचा ताट नक्की कमेंट्स करून सांगा. अरे घंटी राहिली. तर असं आहे. तर आता याचं उद्घाटन मी दसरा किंवा लक्ष्मीपूजन याला करेन, नाही तर मध्ये पण करेन, ते तुम्हाला पुढे कळेलच कशाला करेन कशाला नाही. तर आता आमच्या घरात आत्ताच उठले सगळे, आत्ताच उठले, आता चाललेत आंघोळी करायला. माझी झाली मगाशीच आंघोळ. तर चला आता किचनची सुरुवात करते. तर त्या बेडरूममध्ये ना खूप आवाज येतो ठाक ठाकचा, म्हणून मी इकडे आली. तर सिल्वर कंबो कसा वाटला फ्रेंड्स नक्की कमेंट्स करून सांगा. आणि मस्तच आहे ना पूजेचा ताट, एकदम छान आहे. तर त्याच्यावर असं लिहिलेलं होतं सिल्वर कंबो, पण आपण पूजेचा ताट बोलू कारण आपण पूजेसाठी घेतलेला आहे. आणि असा आजचा ब्लॉग कसा होईल कसा नाही काय माहिती. आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स. आणि आपले सबस्क्राईब तर व्यवस्थित आहेत खरंच. तुम्ही नसेल जर व्हिडिओ माझे पाहिली तर माझे सबस्क्राईब चेक करा, पण आपले व्ह्यूज थोडे व्यवस्थित आले पाहिजेत, व्ह्यूज वाढवा आणि आपला वॉच टाईम कंप्लीट करा. कारण प्रत्येक गोष्टीला सगळ्यांना माहिती आहे, जॉब असू दे काही, हा पण एक प्रकारे जॉबच आहे. तर माझी अशी इच्छा असते का म्हणजे माझं असं घरात असून आपण कोण काहीतरी केलं पाहिजे. आणि मी बरंच काय काय केलेलं आहे, पार्लरचा कोर्स केलेला आहे आणि केकचं पण केकचा पण कोर्स केलेला आहे, वन डे कोर्स केलेला. मी केक पण बनवत होते आमच्या आमच्या घरातच खाण्यासाठी, पण त्याचा जाम कुटाणा असतो म्हणून मग ते विकत आणलेले परवडले. त्याचा खूपच पसारा, तीन वाजल्यापासून स्टार्ट व्हायचे तर संध्याकाळचे सात वाजायचे.
तर आणि मग मी आपल्या गॅसवरच करायची बेस तयार. तर असं वाटलं चला तुमच्याशी बोलते आणि मला अशा गोष्टी करायला आवडतात. तर आणि म्हणून मी यूट्यूब पण चालू केलेलं त्याच्यामुळेच. तर भेटल्या सबस्क्राईब चांगले आहेत, पण आपला चॅनल मॉनिटाईज व्हायला जरा वेळ आहे, तर त्याच्यासाठी सपोर्ट करा फ्रेंड्स. आणि मॉनिटाईज झाला ना का मग मी तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझी फॅमिली, माझं घर, माझं घर तर मी तुम्हाला होम टूर करेनच. आणि आता कसा पावसाळा आता चालूच आहे त्या, आणि आता दिवाळी चालू, आता दिवाळी तर का लवकरच आहे, दिवाळीची साफसफाई करायची आहे, त्याच्यामुळे त्याच्यानंतर मी होम टूर करेन. कारण आता खूप घर घाण झाले, जे होतच चाललंय. आणि पाऊस पडतो ना त्याच्यामुळे अशी बारीक बारीक पाखरं आहेत, तर त्या पाखराने तर नको नको केलेलं आहे. कितीही ये ठेवा, कारण कसं आहे मॉइश्चर पकडले ना भिंतींनी. आपण माझं घर तर काही भिजत नाही, तरी पण ते मॉइश्चरमुळे ना अशी पाखरं अशी भिंतीवर कुठे ना कुठे दिसतातच. तर आता भिंती वगैरे पुसायच्या, भांडी घासायची, सगळा अख्खं कामच आहे. एकदाच आपलं गणपती झाले ना कामामध्ये सुरुवात होईल. आणि यावर्षी ना गेल्या वर्षी मी गणपती दिवाळी जवळ आली ना माझी साफसफाई स्टार्ट झाली ना, अशी आम्ही गडबड ना त्याच्यामध्ये ना कोणी साफसफाई करायला भेटत पण नव्हतं, खूपच गडबड झालेली. लास्ट लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण माझी साफसफाई चालू होती आणि ते व्हिडिओ पण मी टाकलेले. शेवटचं म्हणजे माझ्या खिडक्या वगैरे क्लीन करायच्या होत्या, तर ते झाला. आणि सगळं क्लीन झाल्यानंतर ना परत सकाळी पण मी काहीतरी केलं लक्ष्मीपूजनच्या दिवशी, आणि तो आमच्या किचनमध्ये फॅन पडला, तर ती मी तिथे तीन चार घंटे काम करत होती, पण बरं तेव्हा काहीच नाही झालं. आणि त्याच्यानंतर तो पडला फॅन, बाबा माझी हालत बेकार झालेली. मी नेमके सगळं साफ करून ब्रश करत होते आंघोळ करण्यासाठी, आणि ब्रश करता करता मी किचनच्या बाहेर आली, <coughs> सॉरी, तर बघते धडकन आवाज आला. बाबा मी कसला आवाज आला, बघते तर बाहेर किचनमध्ये फॅन पडलाय वरचा. ना माझी चांगली त्याच दिवशी लक्ष्मीपूजन होता, मला आता माझं लक्ष्मीपूजन झालं असं, कारण मी तिथेच सगळं काम करत होती सकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत, आणि फॅन पडला साडेआठ वाजता. तर अशी असा झालेला ॲक्सिडेंट माझ्याबरोबर. आणि कोणाची कृपा, देवाची कृपा का आपल्या पूर्वजांची कृपा सांगू नाही शकत. का मला तिथनं म्हणजे दोन मिनिटासाठी मी पुढे गेली आणि असा झाला. तर ठीक आहे, काय माहिती काय होतं काय समजत नाही, पण बोलतात ना आपल्या पाठीशी कोण ना कोणतरी असतो, कोणाचा हात, तर तसंच झाला समजा. आणि मी दोन मिनिटासाठी पुढे गेली आणि हा हादसा होता होता वाचला. आणि त्या दिवशी लक्ष्मीपूजन म्हणजे माझं चांगलंच वाटच लागली असती. आणि मी एक घंटा तर म्हणजे मी अख्खा दिवस तर त्या दिवशी मी अशीच एकदम टेन्शनमध्ये होती, का हे काय झालेला, तर आपण एवढा हे करत होतो. आणि बरं तिथे तेव्हा काहीच नाही झाला, कारण फॅन चालू फॅन पडलेला म्हणजे किती डेंजर, आणि तो तर माझ्या डोक्यातच पडला असता. तिथे अजूनपर्यंत अशी भी लादीला ना रॅशेस आहे, असं गोल झालेला तेव्हा भरपूर होता, तर मी तारेने घासून घासून काढला, कारण जाता येता तिथंच लक्ष द्यायचं आणि मग मनात तेच यायचं सारखं सारखं, म्हणून मी ते घासून घासून काढून टाकला. थोडंसं राहिलं बाकी, तर ठीक आहे, झालं ते गेला. आणि हा दोन हजार पंचवीस म्हणजे एकदम बेकार, खूपच बेकारच गेला माझ्यासाठी, तर खरंच गेला बेकार. आणि या सिच्युएशन सांगायलाच नाही, सांगूच नाही शकत, कारण माझ्या पूर्ण फॅमिलीला माहिती आहे ही अशी. कधी कधी मी आपला याच्यावर थोडं थोडं सांगण्याचा प्रयत्न करेनच. असं वाटतं नको कोणाची हे आपल्याला परत त्या आठवणी, म्हणून मी सांगण्याचा असा विचार करत नाही. पण एक कधी कधी वाटतो का जे यूट्यूब आपलं चॅनल बघतात ते पण आपली यूट्यूब फॅमिली आहे, तर त्यांना का माझ्या न म्हणजे माझ्याबरोबर झालेले जे किस्से आहेत ते सांगायला काय आहे, तर कधीतरी सांगेनच. तर आणि मस्त घर क्लीन केले ना का मी तुम्हाला छोटासा होम टूर देण्याचा प्रयत्न करेन. आज खूप बोलली, तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे भात ठेवले मी आणि इथे भाजी ठेवलेली आहे. तर अगोदर मी सोयाबीन मस्त मसाल्यामध्ये कोट करून घेतले, बघू शकता चांगले शिजवून घेतले. आणि आता डाळ कुकरला लावलेली, चण्याची डाळ पटकन होण्यासाठी, म्हणजे अगोदर भिजवली, तिला दोन शिट्ट्या केल्यात, कारण जरा गडबड आहे, सांगते तुम्हाला पुढे काय गडबड आहे ती. तर भाजी घातली आणि मस्त चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे. आता भाजी चांगली उकळून घेते, मस्त ग्रेव्ही बनवलेली आहे. आणि हा झाकण आहे याचा, याच्यावर ठेवले मी झाकण, म्हणजे भाताला पटकन उकळी येते. तर इथे फ्रेंड्स पीठ मळून घेतले, कारण जायचे जरा बाहेर. आता पटापट चपात्या करून घेते. अरे तर फ्रेंड्स काय माहिती हवा फॅन चालू आहे, मस्त जेवण वगैरे झाला, मस्त स्वयंपाक पण झाला. घाई घाईत आता निघालेली आहे थोडा बाहेर, तर बघूया आता बाहेरचं काय वाटतं का नाही, व्हिडिओ वगैरे शूट करायला जमेल का नाही मला, कारण चालल्यात मुलांना कपडे घ्यायला घाई घाईमध्ये मी आणि माझी बहीण. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि जाताना मस्त तुम्हाला थोडंसं जाताना पाणी जिथे जिथे साचलेलं ना दुर्गाडी वगैरे तिकडचं दृश्य दाखवेन. मुलांची ट्युशन आहे त्याच्यामुळे खूप घाई झाली, चारचा ट्युशन आहे, पटकन आम्हाला जाऊन यायचंय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि जर जमलं तरच व्हिडिओ पुढे मी कंटिन्यू करेन. तर बातमी आहे वाटे वडापला लय विचित्र आहे भांडखोर बाई. लोकांच्या व्हिडिओ मध्ये बघला का भारी वाटतो खडकपाडा.
तुम्ही कार
बघ बाबूच पण पाहिजे आणि बघ तिला.
मी स्वतः दिलं नको नको स्वतः दिलं मी विशाखाने दिलं पाचशे रुपये नाही तर नव्हतं जवळ ते मी मम्मी कोण घेऊन दिलं.
हा, तिचं दिलेलं मी बघला, तुझं दिलेलं माझ्या लक्षात नाही.
तिला विचार ना
दिलं असते नाही, ती बोलली मला कोणतं तरी भेटलं नाही असं काहीतरी बोलली ती. माझं नव्हतं एवढं लक्ष.
काजलचं नाही मला माहिती, मला माहिती आहे बाबू घेऊन दिलं
बाबूच बोलली ती, बाबूच दिसलं.
देतात ना ते काजल.
हो
मला असताना दोन पोरे आहे ना तुझं तुला.
काजल मग बाबा काल तर कसा आलेला. खाली ट्रॅफिक, वरती ट्रॅफिक, वरती पण ट्रॅफिक. भिवंडीत आलो का अशी ट्रॅफिक भेटते बघायला.
आला आवाज जरा आला.
जाम ट्रॅफिक होती, आता सुटलो.
हे नको, हे नको, हे नको, हे नको. आता घ्या मग कसं याला हसते त्याला हसते विचार लोक.
कोणला हसते आता? अगं तलावाचा पाणी आहे ना तो, बघ.
एकदम बरं असेल
आलो आम्ही शर्ट घ्यायला.
बस ना दाखवते.
नाही रे, दिसत नाही दिसत. आम्ही निघालो कपडे घेऊन घरी.
आता चालले संते का संते का चालले आम्ही.
ब्रिजवरच आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती मस्त चाललेली आहे, बघू शकता. देव बाप्पाची सुंदर मूर्ती आहे. मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. एक बघ नाशिकचे घाटात
बदलापूर सोलापूर जाणारी गाडी, गाडी क्रमांक पंधरा बावन्न.
फुल ट्रॅफिक. थांबल्या ना गाड्या त्या
थांबवलं ना त्यांना, म्हणून थांबलं ते.
दिवसा डावल्या. तुम्हाला रातच्या निघाचा.
काम चालू आहे हो.
हो काम चालू आहे. पोखरून पोखरून त्याला आऊसा आऊसा करायला घेतला बिचाराला.
त्याची पिढीच मेहनत ना पहिल्यापासून.
नाही तर काय.
ज्यांना माहिती असतं ना या टायमाला जाम असतो,
त्यांना त्यांचा डेलीचा असेल प्रवास, त्यांना बरोबर माहिती.
हा त्यांना बरोबर माहिती.
चाललो आम्ही आमच्या मोठे गावात.
हम्म. सबसे बड़ा हमारा ही गाव है,
सबसे बडा हमारा गाव.
सबसे अच्छा हमारा गाव.
ए फसवली
चुकलो आम्ही दोन तास चुकलो बाई. इथे गाडी घेतलं, गाड्या कुठे इथे.
यो ब यो ब्रिज स्टँड नाही इथून यो टर्न.
तेव्हा रिक्षा स्टँड.
नंतर तिकडं मानपूरच्या ह्याच्यावर गेलं, ट्रॅफिक मध्ये गेल्या माझे टुप पेटले, टुप्पला माझ्या आग लागो ना पेट.
आम्ही आलो प्रशांत कॉर्नरला, पहिला खाऊन घेतो काहीतरी आणि मग करतो शॉपिंग. जिथे शॉपिंग करायची होती तिथे काय आम्हाला कपडे आवडलेच नाही मुलांचे, तर आम्ही नाही घेतले. आणि मग निघालो आमच्या मोठ्या गावात. तर आता घरी चाललो म्हणजे माहेरी, आणि मग तिकडनं निघणार आहोत घरी जायला. आणि मम्मीला पण बरोबर घ्यायची आहे, तर आम्ही घ्यायला लावलेली ते केळी. रात्रीचे वाजले दहा आणि बघा या आजी अजून इथे केळी विकत आहेत. उमेश नगर आहे हा डोंबिवलीचा, आणि इथे केळी घ्यायला घेतलेत आम्ही. तर कसं आहे, घर परपंचासाठी लोक काही वय मर्यादा काहीच बघत नाही. बिचारे आजी त्या केळी विकत होत्या आणि खरंच खूप टाईम झालेला आहे.
रात्रीचे
दहा साडे दहा वाजल्यात, म्हणजे त्या अजून इथेच अकरा साडे अकरा वाजेपर्यंत थांबतील. आणि खरंच असं बघून जरा वाईट पण वाटलं. तर आता मम्मीने इथे केळी घेतली, कारण मम्मी आमच्याबरोबरच निघालेली आहे आमच्या घरी. आता माझ्याचकडे राहणार आहे रात्रीचे, आणि मग सकाळी बहीण, मम्मी आणि त्यांचे मिस्टर वगैरे जाणार आहेत शिर्डी त्र्यंबकेश्वरला. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉग.
नाही तर.